हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर आज नो सेवा नो उपाय. आज मी तुमच्यासाठी एक छोटीशी रेमडी आणली आहे, ज्याला आपण घरगुती उपाय, आजीचा बटवा असं म्हणत असतो. तर बघा, तो उपाय आहे पिगमेंटेशनसाठी, ज्याला आपण वांग असं म्हणतो. वांगाचे डाग हे सहसा उन्हामुळे येत असतात. म्हणजे ऊन आपल्याला सहन होत नाही. बऱ्याच जणांची स्किन खूप नाजूक असते, खूप सेन्सिटिव्ह असते, तर त्यांना ऊन सहन होत नाही, म्हणून वांगाचे डाग येत असतात. पण वांगाचे डाग येण्याची भरपूर कारणं असतात. तर त्यावरच आज मी उपाय आणलेला आहे की तुम्ही वांगाचे डाग कशा पद्धतीने घालवू शकतात. तर आधी आपण जाणून घेऊ की हे वांग काय असतं आणि कसं येतं हे. तर वांग म्हणजे, काहींना वांग म्हणजे असे काळपट काळपट डाग येतात, काहींना असे लालसर डाग येतात, ज्याला मेलाझ्मा असं सुद्धा म्हणतात. तर ते कशामुळे येतात, त्याची मुख्य कारणं काय आहेत की वांग कशामुळे येतो. काहींना थायरॉइड असतो, थायरॉइड असल्यामुळे सुद्धा वांग येतो, किंवा काहींना खूप ताणतणाव असतो, खूप स्ट्रेसमधून ते जात असतात, म्हणून सुद्धा वांगाचे डाग आपल्याला येत असतात. किंवा आपल्या शरीरावर होणारे हॉर्मोनल बदल, किंवा डिलेवरीनंतर, म्हणजे बऱ्याच जणांची डिलेवरी होते बायकांची, तर त्यानंतरसुद्धा, डिलेवरीनंतरसुद्धा हे वांगाचे डाग येत असतात. मुख्यतः वांगाचे डाग कपाळावर, गालावर किंवा नाकावर येत असतात, जास्त प्रमाणात तिथेच असतात. तर आपल्याला याच्यावर एक छोटासा घरगुती उपाय करता येईल, कारण आता महागडे क्रीम्स वगैरे आलेले आहे बाजारामध्ये, तर ते काहींना घेणं शक्य होत नाही, त्याच्याने सुद्धा वांग जातं. पण मग काहींना जर घेणं तेवढं गरजेचं नसेल, म्हणजे त्यांना तेवढं पॉसिबल नसेल तेवढा खर्च करणं, तर तुम्ही घरगुती उपायांनी सुद्धा वांग घालवू शकतात. तर ते वांगाचे डाग कसे घालवावे यासाठी मी तुम्हाला आज 4 उपाय सांगणार आहे. तर त्या 4 उपायापैकी तुम्ही कुठलाही उपाय करू शकतात. नक्की 100% तुमचे वांगाचे जे काही डाग आहेत ते या उपायाने निघून जाणार आहेत. तर आपण आता आधी पहिला उपाय आपण बघूया. बटाट्याचा रस, याच्यापासून तुम्ही वांगाचे डाग घालवू शकता. तुम्हाला एक बटाटा घ्यायचा आहे, कच्चा बटाटा घ्यायचा, त्याची साल काढा आणि त्याला किसून घ्या आणि किसल्यानंतर त्याला पिळा, पिळल्यानंतर त्याचा रस निघेल. तर तो रस वांगाच्या डागांवर लावा आणि 10 मिनटं तो तसाच राहू द्या. 10 मिनिटांनी साध्या पाण्याने चेहरा धुवा. असं तुम्हाला आठवड्यातून 2 ते 3 वेळा करायचं आहे. तुम्ही असं करत राहा, 2-3 महिन्यातच तुम्हाला याचा रिझल्ट दिसणार आहे. आणि आपला दुसरा उपाय आहे दह्याचा. याला दही आणि हळद लागणार आहे. तर थोडं दही घ्या आणि त्यात चिमूटभर हळद टाका आणि जिथे वांगाचे डाग आहे त्यावर लावा.
थोडी मसाज करा आणि 10-15 मिनिटांनी धुवून घ्या. कोमट पाण्याने धुवा. असं तुम्हाला आठवड्यातनं 2 ते 3 वेळा करायचं आहे. असं तुम्ही 2-3 महिने कंटिन्यू करत राहिले तर तुमचे वांगाचे डाग जे आहे हळूहळू हळूहळू ते हलके होतील. तिसरा उपाय आहे केळीचा फेस पॅक. अर्धी केळी घ्यायची आहे तुम्हाला आणि त्यात 2 छोटे चमचे मध टाका आणि त्याला छान स्मॅश करा, त्याची छान पेस्ट तयार करा आणि वांगांच्या डागांवर लावा आणि थोडीशी तिथे हलक्या हाताने मसाज करा. 15 ते 20 मिनिटांनी धुवून टाका. आठवड्यातनं तुम्हाला 2-3 वेळा असं करायचं आहे. नक्की तुमचे डाग सगळे निघून जातील. आता आपण आपल्या चौथ्या आणि शेवटच्या उपायाकडे वळूया. तर तो आहे हळकुंड आणि जायफळचा. एक तुम्हाला हळकुंड घ्यायची आहे, जी अख्खी हळद येते ती घ्यायची आहे. हळद घेऊ नका, हळकुंड घ्या. हळकुंड घ्या आणि जायफळ घ्या. थोडं सहाणीवर, सहाणी येते बघा ती, आपण त्याच्यावर उगाळतो, तर त्या सहाणीवर हळकुंड आणि जायफळ उगाळा. हे उगाळल्यानंतर दोघं समप्रमाणात घ्यायचं आहे. हे उगाळल्यानंतर जिथे तुमचे वांगाचे डाग आहे त्यावर लावा. हा लेप लावल्यानंतर 15 ते 20 मिनटं तो तसाच राहू द्या. 15-20 मिनिटांनंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. असं तुम्हाला आठवड्यातनं 2 ते 3 वेळा करायचं आहे. मी तुम्हाला 4 उपाय सांगितलेले आहे. 4 पैकी तुम्ही कुठलाही उपाय करू शकता. तुम्ही बघा, करून बघा, खूप छान तुम्हाला रिझल्ट मिळेल. वांगाचे डाग तुमचे हळूहळू हळूहळू हलके होणार आहेत, खूप छान रिझल्ट मिळणार आहे. तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. जो तुम्हाला योग्य वाटेल, ज्या तुमच्याकडे वस्तू उपलब्ध असतील त्या वस्तू घेऊन तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला वांगाचे डाग तुमचे गेले, ज्यांनी ज्यांनी हा उपाय केला, काय रिझल्ट मिळाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.